मित्रांनो नमस्कार, तुमचे परत एकदा स्वागत Indic Vichaarमध्ये. मी अजय सुदामे, तुम्ही बघत आहात निवड राजकारण. यावेळी एक दोन एक महिन्यांनी कोल्हापूर, सांगली, इस्लामपूर या एरियातनं फेरफटका मारून आलो, म्हणजे अर्थात कंपनीच्या कामाने. तर तिथून भाजपकरता एक आनंदाची बातमी, अजून एक आनंदाची बातमी, मात्र हिंदुत्ववादी समर्थकांकरता, भाजपच्या हिंदुत्ववादी समर्थकांकरता एक चुकीचा ट्रेंड मित्रांनो जो इमर्ज होताना दिसतो आहे त्याच्याविषयी मी आज बोलीन. या पाच सहा दिवसात मला असे जाणवले की राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या नेत्या उपनेत्यांमध्ये आहे, म्हणजे अगदी ज्याला काय ग्राम लेव्हलचा जो असेल, छोट्या टाउन लेव्हलचा, विलेज लेव्हलचा सुद्धा जो नेता असेल, त्या नेत्यांमध्ये सुद्धा एक आता अस्वस्थता आहे. ही अस्वस्थता काँग्रेसपेक्षा राष्ट्रवादीच्या नेत्यांमध्ये जास्त आहे. कारण काँग्रेसला राहुल गांधी आल्यापासून, काँग्रेसच्या नेत्यांना राहुल गांधी आल्यापासून सत्तेबिना राहायची आता थोडीफार किंवा असं म्हणा चांगलीच सवय झालेली आहे. पण राष्ट्रवादीच्या नेत्यांचं तसं नाही. हा पक्ष तर जन्मालाच केवळ सत्तेकरता आला. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये शरद पवारांनी राष्ट्रवादी बनवला आणि आल्या आल्या ते काँग्रेसबरोबर सत्तेत गेले. राज्यामध्ये पंधरा वर्ष ते सत्तेत होते दोन हजार चौदा पर्यंत. केंद्रामध्ये दोन हजार चार ते दोन हजार चौदा ही दहा वर्ष ते सत्तेत होते. आता मागची अडीच वर्ष सुद्धा, म्हणजे त्याच्यानंतर एक देवेंद्र फडणवीस मध्ये पाच वर्ष मुख्यमंत्री होते, तो पाच वर्ष वगळली तर त्यानंतर परत अडीच वर्ष सत्तेत होते आणि आता एकनाथ शिंदेंनी बंड केल्यानंतर ते सत्तेच्या बाहेर गेले. तर या पंचवीस वर्षापैकी मित्रांनो हा पक्ष साडेसतरा वर्ष सत्तेत आहे. हे शरद पवारांचं कौतुक मानलं पाहिजे, असं दुसरा कुठलाच पक्ष नसेल मला. सांगायचा मुद्दा हा की या सवयीमुळे आता मात्र त्यांना त्रास होतो आहे. त्यांच्या नेत्यांना बिना सत्तेचे राहायची सवय नाही. त्यांचं सगळं राजकारण हे केंद्राकडून आणि राज्याकडून येणाऱ्या निधीवरती, त्यांचे जे वेगवेगळे योजना असतात त्यांच्यावरती त्यांचा कार्यक्रम अवलंबून असतो. आणि याचमुळे जे नेते निवडणुकांच्या आधी भाजपला सोडून कुठ किंवा कुठल्या अजून एखाद्या पक्षातनं, म्हणजे राष्ट्रवादीतनं सुद्धा, अजित पवारांच्या राष्ट्रवादीतनं सुद्धा, भाजपमधनं सुद्धा जे नेते शरद पवार राष्ट्रवादीमध्ये गेले होते त्यांच्यामध्ये आता रिथिंक होतोय, स्ट्रॅटेजीचा रिथिंक होतोय की आपण आता परत स्वगृही जावं का. याच्यामध्ये मी तुम्हाला तीन उदाहरणं देईन. दोन नावं अशी की हर्षवर्धन पाटील आणि समरजित सिंग घाटगे. आता या नेत्यांनी सुद्धा मित्रांनो अक्षरशः हात दाखवून अवलक्षण केलं. हे नेते भाजपमध्येच होते. हे हर्षवर्धन पाटील काही वर्ष आधी मागे काँग्रेसमध्ये होते मला वाटतं, मग राष्ट्रवादीत गेले, मग भाजपमध्ये आले, भाजपमध्ये परत राष्ट्रवादीत गेले आणि निवडणुका हारले ते सुद्धा, आणि समरजित सिंग घाटगे सुद्धा निवडणुका हारले. त्यामुळे त्यांच्या गोटांमध्ये किंवा काही अजून नेत्यांच्या गोटामध्ये ही हलचल आहे किंवा चलबिचल आहे की आपण भाजपमध्ये किंवा राष्ट्रवादीत, खरं म्हणजे राष्ट्र अजित पवारांच्या राष्ट्रवादीत जायला पाहिजे का.
पण यांच्याही पेक्षा एक मोठा नेता, तो यांच्यापेक्षा फार जास्त लायक आहे, यांच्यापेक्षा वरिष्ठ आहे आणि ज्यांनी आजपर्यंत शरद पवारांचा सतत मागची पंचवीस वर्ष साथ दिलेला आहे, तो नेता सुद्धा भाजपमध्ये जाण्याच्या विचारात आहे. तो नेता कोण हे जाणून घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या तिसऱ्यांदा शपथ घेण्याने, बरं म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा तिसऱ्यांदा शपथ घेतली, हे किती तुम्हाला त्यांचा द्वेष वाटत असला तरी हे सत्य तुम्ही नाकारू शकणार नाही. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी तिसऱ्यांदा शपथ घेतल्याने विरोधी पक्षांमध्ये एक वैचारिक उदासीनता आणि राजनैतिक अपरिहार्यतेची जाणीव आता जोर धरू लागलेली आहे. वैचारिक उदासीनता काय ते नंतर सांगतो, आधी राजनैतिक अपरिहार्यता म्हणजे काय मित्रांनो, तर की आएगा तो मोदी ही, म्हणजे गमतीशीर पद्धतीने समजून सांगायचं असेल तर आएगा तो मोदी ही, काही केलं तरी मोदीच निवडून येतात. म्हणजे यावेळेला मुसलमान मतदारांनी, दलित मतदारांनी भरपूर जोर लावून सुद्धा दोनशे चाळीस जागा आल्या, तीनशेच्या दोनशे चाळीस झाल्या, पण पंतप्रधान नरेंद्र मोदीच होतात. त्याच्यामुळे हे जे त्यांच्या भक्तांनी हे जे मजेदार स्लोगन तयार केलंय की आएगा तो मोदी, तुम्ही काही करा, तसं मला वाटतं महाराष्ट्रात सुद्धा आता म्हणायला हरकत नाही की आएगा तो देवेंद्र ही, तुम्ही काही करून घ्या, किती उपटून घ्या, काही फरक पडणार नाही, आएगा तो देवेंद्र ही. तर काही केलं तरी भाजपच सत्तेत येते. याला मी म्हणतो की राजनैतिक अपरिहार्यतेची जाणीव आहे. काही झालं तरी आपण काही सत्तेत येणार नाही, त्यामुळे एकतर आपल्याला भाजपच्या मागे जावं लागेल किंवा भाजपमध्ये जावं लागेल, विरोधात राहिलं तर सत्ता मिळणार नाही, ही राजनैतिक अपरिहार्यता. वैचारिक किंवा आयडिओलॉजिकल उदासीनता म्हणजे काय की सत्तेत राहण्याकरता ते आता जी आयडिओलॉजिकल स्पेस आहे ती सीड करायला तयार झाले, जी राजकीय विचारसरणीची जागा आहे ती आता ते सोडून द्यायला तयार आहेत. भाजप सारखंच राजकारण करावं लागलं तरी चालेल, म्हणजे आता जसं त्याचं सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे अर्थात अजित पवार महाराष्ट्रातलं, की ते आज भाजपमुळे आल्यामुळे कुठेतरी त्यांनाही हिंदुत्ववादाशी, हिंदुत्ववादी लोकांशी, हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांशी त्यांना नाही म्हटलं तरी त्यांना संबंध ठेवावे लागतात आणि ते सुद्धा हिंदुत्ववादीच अर्धे झालेले आहेत. या आरोपांचं ते उत्तर देऊ शकत नाही. त्याच्यामुळे आयडिओलॉजिकल स्पेस कुठे ना कुठे त्यांनी आता सोडलेली आहे. आणि नुसतं सत्तेत येणं नाही तर ही आयडिओलॉजिकल स्पेस किंवा राजकीय विचारसरणीची स्पेस तुम्ही खाली करणं किंवा सोडणं हे फार महत्वाचं आहे मित्र.
असं लक्षात घ्या की कुठलाही राजकीय पक्ष जेव्हा निवडणुका लढतो तेव्हा तो दोन दिशेंनी आपला अजेंडा किंवा कार्यक्रम राबवत असतो किंवा पुढे नेत असतो. एक अर्थात सिंपल हा की आम्ही सत्तेत आलं पाहिजे किंवा आमचे आमदार, खासदार, नगरसेवक हे जास्तीत जास्त सत्तेत आले पाहिजे, निवडून आले पाहिजे, जास्तीत जास्त मतदारांनी आम्हाला मतदान केलं पाहिजे. पण हे होत असताना सुद्धा किंवा हे होत नसताना सुद्धा अजून एक अतिशय महत्वाचा कार्यक्रम तो जो राबवतो तो म्हणजे राजकीय विचारसरणी पुश करण्याचा, की तुम्ही लोकांनी तुम्ही आम्हाला जे मतदान करत असाल किंवा करत नसाल तरी तुम्ही आमची राजकीय विचारसरणी ऍक्सेप्ट केली पाहिजे. जे भाजपने इतकी वर्ष केलं संघा थ्रू किंवा त्यांच्या ज्या काही अफिलिएट ऑर्गनायझेशन्स होत्या त्यांच्या थ्रू भाजपने सतत केलं. जे लोक भाजपला मतदान करत नव्हते त्यांना सुद्धा हिंदुत्वाची आयडिओलॉजी मान्य होती. त्यामुळे ज्या दिवशी तो टिपिंग पॉइंट आला त्यांना असं वाटलं की आता काँग्रेसचे पापांचा गळा भरला, त्यांनी दनादन भाजपला निवडून दिले. सांगायचा मुद्दा की हे जे नेते आहेत हे आता आज आयडिओलॉजिकल स्पेस सोडायला तयार आहेत सत्तेकरता. याची अजून काही मोठी उदाहरणं बघा, म्हणजे काँग्रेसमधली उदाहरणं देतो मी तुम्हाला. ज्योतिरादित्य सिंधिया हे मध्य प्रदेशमध्ये काँग्रेसमधून भाजपमध्ये आले, त्यानंतर आसाममध्ये हिमंत बिस्वा शर्मा, त्यानंतर युपीमध्ये जितीन प्रसादा म्हणून एक नेते आले. तर हे सगळे नेते ज्या पक्षात जन्माला आले होते त्या पक्षाची राजकीय विचारसरणी, आयडिओलॉजी ही भाजपच्या एकशे ऐंशी डिग्री, एकशे ऐंशी अंश विरुद्ध आहे, पण ते आज दुसऱ्या पक्षात आलेले आहेत. याचा अर्थात महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे अजित पवार, ज्याचा तुम्ही उल्लेख आधी केला. या सगळ्या नेत्यांच्या पक्षांची राजकीय बैठक ही सर्वधर्म वडापाव होती, करा सर्वधर्म समभाव होती, पण ते आज जाणते अजाणतेपणे हिंदुत्वाच्या विचारसरणीला खतपाणी घालत आहेत. ते आज एकतर भाजपमध्ये आहेत, भाजपला जिंकून द्यायला मदत करता आहेत, भाजपला सत्तेत राहायला मदत करता आहेत किंवा भाजपच्या बरोबर युतीमध्ये आहेत. या सगळ्या नेत्यांना मित्रांनो एकच गोष्ट त्याचं ठरली, ज्याचं सतत नरेंद्र मोदी आणि भाजपवाले उल्लेख करत असतात, ती म्हणजे घराणेशाही. आता ज्योतिरादित्य सिंधिया आणि हिमंत बिस्वा शर्मा यांचं उदाहरण घ्या. हे अतिशय दोन लायक नेते मुख्यमंत्री व्हायला पाहिजे होते. हिमंत बिस्वा शर्मा तर झाले, पण भाजपमध्ये आल्यानंतर झाले. ज्योतिरादित्य सिंधिया मंत्री झाले भाजपमध्ये येऊन. या लोकांना कशाचा त्रास झाला तर राहुल गांधी सत्तेत आल्यानंतर, राहुल गांधी काँग्रेसचे सर्वेसर्वा झाल्यानंतर काँग्रेस सत्तेतनं बाहेर गेली, त्यामुळे या लोकांना याचा भयंकर जाच झाला. दुसरं असं की काँग्रेस सत्तेत येऊ शकत नाही हा तर एक भाग झाला. दुसरं असं की काँग्रेसमध्ये एक ग्लास सिलिंग आहे. ग्लास सिलिंग म्हणजे ही मित्रांनो एक कॉर्पोरेट किंवा सोशिओलॉजिकल कन्सेप्ट आहे की ग्लास सिलिंग म्हणजे तुम्ही एका विशिष्ट जाती धर्मात जन्माला आलेला आहात किंवा नाही, तुम्ही एका विशिष्ट घराण्यात जन्मेला जन्माला आला आहात किंवा नाही, या गोष्टींमुळे तुमचं टॅलेंट असूनही तुम्ही विषय एका लेवलच्या पलीकडे जाऊ शकत नाही. म्हणजे ग्लास सिलिंग म्हणजे काय, तुम्हाला तिथनं टॉप दिसत असतो पण तुम्ही तिथे पोहोचू शकत नाही, अशी ती कन्सेप्ट आहे. तर काँग्रेसमध्ये ही घराणेशाहीची ग्लास सिलिंग, काँग्रेस चालवणार फक्त गांधी घराणंच. त्याच्यामुळे ज्योतिरादित्य शिंदे किंवा हिमंत बिस्वा शर्मा यांना समजा मुख्यमंत्री ते काँग्रेस हारत असल्याने, निवडणुका हारत असल्याने त्यांना समजा मुख्यमंत्री नसतं ते होऊ शकत नाहीत, पण समजा त्यांना का काँग्रेस प्रेसिडेंट केलं असतं तर, म्हणजे ऐंशी वर्षाच्या एका वृद्धाला ज्याला चालताना सुद्धा त्रास होतो आहे, अशा एका वृद्धाला अध्यक्ष न करता हिमंत बिस्वा शर्मा किंवा ज्योतिरादित्य शिंदे यांना अध्यक्ष केलं असतं तर मला वाटतं ते पक्षात टिकले असते आणि पक्षात एक संदेश गेला असता की गांधी सोडून सुद्धा बाकी दुसऱ्या कार्यकर्त्यांना, साध्या कार्यकर्त्यांना सुद्धा पक्षाच्या टॉपपर्यंत पोहोचता येतो, जो मेसेज भाजप सतत देत असते. अजित पवार त्यांच्याबरोबरचे चाळीस आमदार किंवा शिवसेना आणि त्यांच्याबरोबरचे सुद्धा चाळीस आमदार, एकनाथ शिंदेबरोबरचे चाळीस आमदार, किंवा काँग्रेसमधले काही नेते सुद्धा, अशोक चव्हाण एवढा मोठा नेता, राधाकृष्ण विखे पाटील फार मोठा नेता, हे नेते सुद्धा आता महाराष्ट्रात सुद्धा भाजपला जॉईन होतात आहे. याचा अर्थ हे जे लोण जे केंद्रात होतं ते महाराष्ट्रात सुद्धा पोहोचलेलं आहे, हे एक उघड आहे. असाच एक राष्ट्रवादीचा फार मोठा लायकीचा नेता, म्हणजे असा नेता की जो मी त्यांना अजित पवारांच्या एवढंच लायक नेमतो, असा एक या पट्ट्याचा नेता, मी जिथे गेलो होतो कोल्हापूर, इस्लामपूर, सांगली, तिथला एक मोठा नेता आता राष्ट्रवादी सोडणार हे हळूहळू स्पष्ट होत आहे. आणि इथे सुद्धा मित्रांनो कारण काय माहित आहे, घराणेशाही. आज शरद पवारांच्या पप्पूंनी मित्रांनो त्यांना हा जो आता दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकांमध्ये जो राष्ट्रवादीचा लाजीरवाणा पराभव झाला, या पराभवाला या नेत्याला त्यांनी जबाबदार ठरवलेलं आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकांमध्ये जेव्हा राष्ट्रवादीला दहा पैकी आठ जागा मिळाल्या, दहा ते जागा लढले, त्यातल्या आठ जागा जेव्हा त्यांना मिळाल्या, त्याचं जे यश होतं ते शरद पवारांचं आणि संपूर्ण राष्ट्रवादी पक्षाचं होतं असं सांगण्यात आलं. या पप्पूंनी असंच केलं. त्यावेळी अशी पोस्टर्स लागले होते की शरद पवार हे छत्रपती आणि हा नेता, हा साखरपट्ट्यातला नेता, हा नेता सेनापती, असे पोस्टर लागले होते. तर त्यावेळेला पवारांच्या घरातल्या या पप्पूंनी त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं होतं, आक्षेप घेतला होता. तर म्हटले होते असं नाही, यश सगळ्यांचं आहे, पवारां साहेबांचा नाही तर मग सगळ्यांचा आहे. त्यांना याच्यामध्ये आक्षेप होता.
त्याच पप्पूंनी, म्हणजे आता दोन पप्पू झाले, त्याच पप्पूंनी आणि अजून एका दुसऱ्या पप्पूंनी आठ आणि नऊ तारखेला राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जे एक बैठक झाली त्या बैठकीमध्ये कुणीतरी तेज तर्रार नेता पाहिजे असं त्यांच्यावरती त्यांनी आक्षेप घेतला की हा जो नेता आहे हा काही तेज तर्रार नाही. आणि एका प्रकारे हा नेता तेज तर्रार नसल्याने, म्हणजे खरं म्हणजे हा अतिशय मूर्खपणाचा आरोप आहे, पण हा नेता तेज तर्रार नसल्याने आपल्याला या विधानसभाच्या निवडणुकांमध्ये अपयश आलं असं या दोन पप्पूंनी मिळून या राष्ट्रवादीच्या मोठ्या नेत्याला, तो कर्तृत्वाने या पप्पूच्या काकाच्या बरोबरचा आहे आणि वयाने त्याच्या वडिलांच्या बरोबरचा आहे, अशा या नेत्याला घेरण्याचा मित्रांनो प्रयोग केला, प्रयत्न केला. वाईट हे की हे शरद पवारांच्या प्रेझेन्समध्ये होत होतो, शरद पवार तिथे बसलेले होते. आता या दोन पप्पूंचं मित्रांनो नाव म्हणजे कदाचित तुम्ही हेरलं सुद्धा असेल आणि या कोणत्या नेत्याविषयी मी बोलतो आहे पश्चिम महाराष्ट्रातल्या मोठ्या, ते सुद्धा कदाचित काही लोकांनी ताडलं असेल. तर या दोन पप्पूंचं नाव रोहित पवार आणि रोहित पाटील, म्हणजे आर आर आबांचा मुलगा रोहित पाटील. या दोन नेत्यांनी मिळून जयंत पाटलांना, जे पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्यांना घेरण्याचा जबरदस्त प्रयत्न केला. त्यांच्यावरती अतिशय शेलक्या शब्दात शरसंधान केले, अर्थात शरद पवारांच्या परवानगीने, हे वेगळं सांगायची गरज नाही. तर मी जे हे चार पाच दिवस तिथे होतो तेव्हा आणि काही लोकांना भेटलो, त्यांच्या अतिशय एका कट्टर मोठ्या कार्यकर्त्याला भेटलो, त्यावरून मला हे जाणवलं की जयंत पाटील आता काही जास्त दिवस थांबत नाही. आता हे जे आठ नऊ तारखेला राष्ट्रवादीचं जे बैठक झाली त्याच्यामध्ये तेव्हा त्यांच्या त्यांना लक्ष करण्यात आलं, तेव्हा कधीही वेडवाकडं न बोलणाऱ्या जयंत पाटलांनी असं सांगितलं की तुम्ही बूथ वाईज मतदानाचे आकडे बाहेर काढा आणि कोणाला जास्त मतं मिळाली ते बघा. मग जर का असं होत असेल की माझ्यामुळे माझ्या एरियामध्ये किंवा मी बूथ वाईज अनसक्सेसफुल झालो असं दिसलं तर मी हे राष्ट्रवादीचं अध्यक्षपद सोडून द्यायला तयार आहे. तर मित्रांनो असे एकूण म्हणजे आता अजूनही ते अध्यक्ष आहेत, पण ज्या पद्धतीने पप्पू लोकांनी त्यांना घेरलेलं आहे, आणि तुम्हाला माहिती आहे पप्पू हे तडसासारखे असतात, हायना, त्याच्यामुळे त्यांनी एकदा वाघाला जरी घेरलं दहा पप्पूंनी मिळून तरी ते वाघाला मारू शकतात. ते या सगळ्या पप्पूंनी जयंत पाटलांना घेरलेलं आहे. आणि या पप्पूंमध्ये सगळ्यात मोठी पप्पू म्हणजे खरं म्हणजे सुप्रिया सुळे आहे, की ज्यांची काही लायकी नाही पण ते पक्षात टिकून आहेत. तर या आता राष्ट्रवादी हा सगळा पप्पू लोकांचा मित्रांनो पक्ष झालेला आहे. रोहित पवार, युगेंद्र पवार, सुप्रिया सुळे पवार, शरद पवार आणि आता हे आर आर पाट आर आर पाटलांचा मुलगा रोहित पाटील, ह्या सगळं आता असं झालंय की घर कुठे संपतं आणि पक्ष कुठे सुरू होतो हे कळतं. त्याच्यामुळे मला वाटतं जयंत पाटलांना फारसा काही रस्ता राहिला. आता मी जसं सुरुवातीला हा उल्लेख केला होता की या सत्तेकरता हे जे नेते आहेत हे आयडिओलॉजिकल स्पेस सीड करायला तयार झाले, राजकीय वैचारिक जी जागा आहे ती आता ते सोडायला तयार झाली आहे.
ते गंमत अशी की जेव्हा मी यांच्या या यावेळेला मोठ्या या कार्यकर्त्यांना, समर्थकांना, अतिशय मित्रांनो ते म्हणजे ज्याला काय म्हणतात की जसे राष्ट्रवादीचे सगळे मोठे कार्यकर्ते श्रीमंत असतात तसे हे सुद्धा ॲफ्लुएंट आहेत. त्यांना मी भेटलो तेव्हा त्यांना म्हटलं की आता तुम्ही जय श्रीराम म्हणायला तयार झाले आहात की नाही? तर त्यांनी नाईलाजाने म्हटलं की हो, आता आम्हाला सुद्धा जय श्रीराम म्हणायची वेळ आली आहे. खरं म्हणजे हे जे समर्थक आहेत, कार्यकर्ते आहेत, हे भाजपचे कट्टर विरोधक आहेत, हिंदुत्ववादाचे कट्टर विरोधक आहेत, पण त्यांना सुद्धा आज जय श्रीराम म्हणण्याची वेळ आलेली आहे. याच्यात मी सुरुवातीला अजून एक गोष्टीचा उल्लेख केला होता की ही भाजपकरता आनंदाची बातमी आहे की जे लोक त्यांच्याशी आयडिओलॉजिकली ॲग्री करत नाहीत ते सुद्धा आता भाजपमध्ये येतात आहे. आणि त्याचं सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे अर्थात अजित पवार आहे, त्यांच्या मागे आता जयंत पाटील सुद्धा येतील असं दिसतं आहे. पण यात मला काळजी ही दिसते, हिंदुत्ववाद्यांकरता काळजी ही की हे ज्यांचा हिंदुत्ववादावरती भरोसा नाही ते जर का सत्तेत आले तर आपल्या हिंदुत्ववादी पक्षाचं काय होईल, याच्यावरती परत कधीतरी बोलीन. आणि हे जे जयंत पाटलांचे जे कट्टर समर्थक आहेत त्यांचा भाजपला विरोध का, याच्याविषयी सुद्धा मित्र पुढच्या व्हिडिओत बोलायचा प्रयत्न करीन. आज इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय श्रीराम.